नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नरखेडला ब्रह्मलीन अमृत महाराज यांच्या नावाचे नामांकन महाराष्ट्र शासनाने जाहीर केले असून लोकार्पण सोहळा होऊ घातला आहे. भारतीय जनता पार्टीचे मनोज कोळी आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नरखेड या संस्थेला अमृत महाराज यांचे नामांकन महाराष्ट्र शासनाने जाहीर केले आहे. या संबंधाने लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या संबंधाने सर, आपण काय सांगाल?
यासाठी मी सर्वात प्रथम महाराष्ट्र शासनाचं फार फार आभार मानतो की आमचे नरखेडचे वैभव आणि नरखेडचे हरिभक्त परायण श्री अमृत महाराज कोठाळे नरखेडकर महाराज यांचं नाव आज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नरखेडला अमृत महाराजाचं नाव या ठिकाणी शासनाने घेतलेला निर्णय हा खूप मोठा निर्णय असून आमच्या नरखेडच्यासाठी सौभाग्याचा निर्णय आम्ही मानतो आणि हा निर्णय घेतल्यामुळे आज नरखेडकरांना खूप मोठा हर्षाचं वातावरण नरखेड शहरामध्ये आहे आणि नरखेड शहराचा वारकरी संप्रदाय यामध्ये मोठ्या प्रमाणात सुखावलेला आहे. यामध्ये नरखेड वारकरी संप्रदायच नाही तर नरखेडच्या प्रत्येक समाजातील घटकातील माणूस या अमृत महाराजाचं नाव दिल्यामुळे महाराष्ट्र शासनावर खुश आहे.
या सोहळ्याला प्रमुख पाहुणे आणि कोणाच्या हस्ते होणार?
हा सोहळा मी सर्वात आधी यासाठी एक अजून सांगतो की महाराष्ट्राचे लाडके आणि लोकप्रिय लोकनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आमचे पालकमंत्री या ठिकाणी लोकनेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आमचे आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्या प्रयत्नाने हे नाव या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आमची इच्छा होती की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या सोहळ्यासाठी यावे, परंतु त्यांची व्यस्ततेमुळे ते येऊ शकत नसल्यामुळे आमच्या नागपूर जिल्ह्याचे लोकप्रिय लोकनेते श्री चंद्रशेखरजी बावनकुळे तसेच आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब या कार्यक्रमाला राहणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार सोहळा आणि त्यांचं कार्यकर्ता मेळावा सुद्धा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही त्यांचा महाराष्ट्र शासनाचा आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार घेणार आहोत.
चंद्रसिंग ठाकूर हे मोठ्या संख्येत निवडून आले आणि आपण सत्कार सुद्धा करणार.
<clears throat> निश्चितच केलं पाहिजे. निवडून आल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीनं कामाची सुरुवात केली ती एकदम वाखाणण्याजोगं आहे आणि लोकहिताची आहे. आजपर्यंत इतक्या आढावा बैठक, छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांचं निरीक्षण, पाण्याचं नियोजन असो, बेरोजगाराच्या साठी प्रश्नाचा विषय असो किंवा विधान परिषद विधानसभेमध्ये त्यांनी पहिल्याच वेळेस नरखेडच्या शेतकऱ्यांसाठी आणि नरखेडच्या भागातील नरखेड आणि काटोल विधानसभेचे प्रमुख प्रश्न विचारून त्याचे मार्ग सुद्धा लावले. पाण्याचा प्रश्न जो महत्वाचा होता तो वैनगंगा प्रकल्पाचं पाणी या ठिकाणी नरखेड तालुक्यात आणण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना आश्वासन देण्यास प्रवृत्त केलं आणि त्या आश्वासन घेतलं, म्हणजेच ते या ठिकाणी लोकाभिमुख काम करत आहे हे निश्चितच दिसत आहे.